हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. पॅन तापत ठेवूया. शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, मीडियम आचेवर भाजून घेऊया. असे भाजून घेतलेले, त्याची सालं पण वेगळी झाली आहे बघा. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. आणि आता आपण टाकून घेत आहोत जवस. याला जव हे जवस आहे, हे गळीताचं धान्य आहे आणि हे पचायला तसे जड असतात, त्यामुळे हे आपण भाजून आणि याची चटणी बनवतो किंवा भाजून कोणत्याही पदार्थामध्ये टाकू शकतो. म्हणून आपण चटणी बनवताना सुद्धा हे जवस असे मध्यम आचेवर भाजून घ्यायचे व्यवस्थित. जवसाची चटणी. तर हे जवस हे साधारण शंभर ग्रॅम जवस आहे. तर त्यामध्ये मी दोन प्रकारची चटणी बनवत आहे. प्रथम नुसतीच जवसाची आपण चटणी बनवणार आहोत. तर त्यातले मी बऱ्यापैकी जवस मिक्सरमध्ये टाकून घेत आहे. अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकून घेत आहोत. त्यानंतर धने पावडर, भाजलेले धने पावडर, भाजलेली जिरे पावडर पाव चमचा, थोडासा हिंग. प्रत्येक चटणीत आपण हिंग आणि जिऱ्याचा वापर करायचा, त्यामुळे पचन पचनासाठी चटणी छान उपयोगी पडते. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेत आहोत लाल तिखट, अर्धा चमचा हे साधं लाल तिखट आहे आणि हे काश्मीरी लाल तिखट. अशा प्रकारचं हे सगळं साहित्य टाकून आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. एकत्र झाल्यानंतर त्यामध्ये हा लसूण आपण ठेचून घ्यायचा आहे प्रथम आणि त्यानंतर आपण तो चटणीत वापरायचा आहे, म्हणजे आपल्या चटणीमध्ये पूर्ण मिक्स होतो. तर मी अर्धा चमचा ठेचलेला लसूण टाकत आहे आणि आता आपण चटणी छान अशी बारीक करून घेऊया. जवसापासून बनवलेली चटणी आहे. मी ही अर्धी वाटी जवस घेतलेले, त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे. काहींना जवसाची चव आवडत नाही तर त्यासाठी अशा पद्धतीची पण चटणी आपण बनवू शकतो. यामध्ये थोडेसे तीळ, थोडेसे खोबऱ्याचं हे किसलेलं खोबरं असं हे टाकून सुद्धा ही चटणी बनवली जाते. त्यानंतर त्यामध्ये मी टाकून घेत आहे साधारण पाऊण चमचा मीठ, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा साखर. ही चटणी खायला खूपच चविष्ट लागते, पण नुसती जवसाची चटणीची पण चव खूप छान लागते. त्यामध्ये टाकून घेत आहे हिंग.
एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा साधं तिखट करून घेऊया. मिक्सरला फिरून घेऊया. अशा पद्धतीने हे मिक्सरला छान फिरून घेतले. तर त्यामध्ये मी आता टाकून घेत आहे हा लसूण. लसूण आपल्या आवडीप्रमाणे टाकायचा. जर तुम्हाला थोडा जास्त आवडत असेल तर अजून थोडा जास्त टाकला तरी चालतो. आणि आता आपण याची चांगली बारीक अशी पावडर करून घेणार आहोत. जास्त जाडसर चटणीला ठेवायचं नाही. अशा प्रकारे एकाच जवसापासून आपण दोन प्रकारच्या चटण्या बनवल्या आहे. ही दुसरी चटणी पण आपली खाण्यासाठी तयार झाली आहे, ती पण आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे रोजच्या जेवणामध्ये दोन चमचे जरी आपला ही जवस आला ना खाण्यामध्ये तर आपले शरीर निरोगी राहण्यास मदत होते आणि यामुळे आपल्याला भूक पण छान लागते. अशा प्रकारे आपली ही जवसाची चटणी आता खाण्यासाठी तयार. प्रकारे जवस आणि जवस शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार व जवस शेंगदाण्यापासून बनवलेली चटणी खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची चटणी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.